पालघर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभारामुळे बेटेगाव रावते नानिवली बऱ्हाणपूर रस्त्याचे डांबरीकरणाने भरलेले खड्डे उखडण्यासाठी चक्क JCB लावलाय. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा, 2 दिवसांपूर्वी खड्डे बुजवले, आज पुन्हा उखडले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भरोशाला टोणगा अशी वेळ आली. त्यामुळे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आपल्या जिल्ह्यात चाललाय काय? आपल्या कार्यकारी अभियंता सचिन पाटील लावरा. कामाचा ठेका देतो म्हणून काम करून घेतल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता यांच्या ऑफिसमधून मात्र वर्क ऑर्डर दुसऱ्याच्या नावाने दिली गेली. FDR इतर कागदानंतर दिल्यानंतर मात्र 4 तास अगोदर वर्क ऑर्डर झाली कशी? टेंडर क्लार्क, कार्यकारी अभियंता कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार दिसून येतोय. निविदा प्रक्रिया खोलण्यासाठी, प्रक्रिया राबवण्यासाठी 1-2 दिवसाचा वेळ लागतो, मात्र 2 तासातच टेंडर ओपनिंग करून वर्क ऑर्डर देण्याचा घाट. मात्र यांच्या गळथान कारभारामुळे मात्र या रस्त्याची खड्डेमय वाट सुरू झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने सांगितल्यानंतर वेळेवर करून दिल्यानंतर टेंडर वर्क ऑर्डर दुसऱ्याच्या नावे असल्यामुळे नाराज झालेल्या ठेकेदार विशाल पवार यांनी स्वतः JCB लावून हे खड्डे उखडण्याचे काम सुरू केले. सार्वजनिक बांधकाम विभागाने पालघर तालुक्यातील सर्वच ठेकेदारांना तोंडी कामे कबूल केली होती, तर गणपतीच्या आत खड्डे भरून हवेत म्हणून सर्वांना तशा सूचना केल्या होत्या. टेंडर वर्क ऑर्डर होईल तेव्हा होईल, मात्र कामे जलद गतीने चांगल्या स्वरूपाची करावी म्हणून सूचनेनुसार ठेकेदार विशाल पवार यांनी सुद्धा 2 दिवसात खड्डे भरून आपले काम पूर्ण केलं होतं. मात्र संध्याकाळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता कार्यालयामध्ये वर्क ऑर्डर दुसऱ्याच्या नावाने दिल्यामुळे हा गोंधळ निर्माण झालाय. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गळथान मनमानी कारभारामुळे मात्र प्रवासी, वाहन चालक, नागरिकांना हा नाहक त्रास सहन करावा लागणार आहे.